महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज 10 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात तुकडेबंदी कायद्याबाबत क्रांतिकारी घोषणा केली. त्यांनी सांगितले की राज्यातील वाढत्या शहरीकरणामुळे तुकडेबंदी कायद्यामुळे निर्माण झालेल्या अडचणी दूर करण्यासाठी हा कायदा शिथिल केला जाईल. 1 जानेवारी 2025पर्यंत नागरी क्षेत्रामध्ये झालेल्या तुकड्यांना 1 गुंठ्यापर्यंत कायदेशीर दर्जा दिला जाईल. त्यामुळे नागरिकांना रजिस्ट्री, बांधकाम परवाने आणि मालकी हक्क मिळवणे शक्य होईल. यामुळे सुमारे 50 लाख कुटुंबाला याचा लाभ होणार आहे. पुढील 15 दिवसामध्ये एक कार्यपद्धती SOP तयार केली जाईल, जी प्लॉटिंग, लेआउट, रस्ते आणि बांधकामासंबंधी नियम स्पष्ट करेल. यासाठी महसूल, नगरविकास आणि जमाबंदी आयुक्त यांची समिती गठीत केली जाईल. भविष्यात हा कायदा कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी योग्य कार्यपद्धती ठरवली जाईल. हा निर्णय महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत आणि गावठाणलगतच्या 200 ते 500 मीटर तसेच महानगरपालिकेच्या सीमेलगत क्षेत्रांना लागू असेल. त्यामुळे शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. विशेषतः ज्यांना विहीर, शेतरस्ते किंवा बांधकामासाठी लहान भूखंड खरेदी विक्री करायचे आहेत, त्यांच्यासाठी हा कायदा खूपच फायदेशीर ठरणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याच्या घोषणेमुळे अनधिकृत बांधकामांना थेट फायदा होईल असे थेट सांगता येणार नाही, परंतु काही परिस्थितीमध्ये याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. 1 जानेवारी 2025पर्यंत नागरी क्षेत्रातील 1 गुंठ्यापर्यंतच्या तुकड्यांना कायदेशीर मान्यता मिळेल. त्यामुळे अनधिकृत बांधकामे असलेल्या भूखंडांना जर ते या निकषात बसत असतील तर कायदेशीर संरक्षण मिळू शकते, परंतु हे नियमानुसार आणि प्रस्तावित कार्यपद्धती SOP अंतर्गतच होईल. या निर्णयाचा मुख्य उद्देश शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांना विहीर, शेतरस्ते किंवा लहान भूखंडाच्या खरेदी विक्रीसाठी दिलासा देणे आहे. अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन देणे हा उद्देश नाही. महसूल, नगरविकास आणि जमाबंदी आयुक्तांची समिती गठीत करण्यात येणार आहे, जी या प्रक्रियेवरती लक्ष ठेवेल. यामुळे अनधिकृत बांधकामांना फायदा होण्याची शक्यता कमी होऊ शकते. हा निर्णय प्रामुख्याने वैध भूखंडांना कायदेशीर संरक्षण देण्यासाठी आहे, परंतु अनधिकृत बांधकामांना फायदा होऊ नये यासाठी कडक नियम आणि अंमलबजावणी आवश्यक आहे. अन्यथा गैरवापराची शक्यता नाकारता येत नाही. तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा संभाव्य गैरवापरसुद्धा आहे. कायदेशीर दर्जा मिळवण्यासाठी भूमाफिया किंवा बिल्डर लॉबी याचा गैरफायदा घेऊ शकतात. विशेषतः महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये जिथे अनधिकृत बांधकामे आधीच मोठ्या प्रमाणात आहेत, त्या ठिकाणी हे भूमाफिया किंवा ही बिल्डर लॉबी या तुकडाबंदी कायद्याचा फायदा घेऊन आपले अनधिकृत बांधकामे अधिकृत करण्याचा प्रयत्न करतील. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना याचा फायदा दिसून येतोच आहे, पण याचा फायदा महानगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या शेजारील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या कन्स्ट्रक्शनसाठी किंवा मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अनियमित बांधकामासाठी कसा होईल याचा जर आपण विचार केला तर यावरून असं दिसून येतं की जिथे लेआउट प्रॉपर आहे, जिथे रस्ते आहेत, प्लॉटिंग केलेलं आहे, अशा भूखंडांना याचा फायदा नक्कीच होईल. मोठ्या शहरांच्या जवळील जमिनीचे दर जे गगनाला भिडलेले आहेत, प्रति गुंठा NA plotting असणारे प्रोजेक्ट्स आणि बाकी नवीन नवीन ठिकाणचे प्रोजेक्ट्स याचे जे दर आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. आणि अशा ठिकाणी तुकडाबंदी कायद्यामुळे शेतकरी त्यांच्या जमिनी 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे या प्रमाणात विकू शकतील आणि हे गगनाला भिडलेले दर जमिनीवर येतील किंवा सामान्य माणसाच्या आवाक्यात येऊ शकतील. यावरून असं दिसतंय की तुकडाबंदी कायद्याचा फायदाच हा सामान्य नागरिकांना होणार आहे. 15 दिवसानंतर येणाऱ्या SOP संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.